S27 Liveमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ख्रिसमस हा येशू ख्रिस्तांच्या जन्माचे स्मरण करणारा वार्षिक सण आहे, जो प्रामुख्याने 25 डिसेंबर रोजी जगभरातील अब्जावधी लोकांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. येशूच्या जन्माच्या वेळी मदर मॅरी ही एका गोठ्यात राहायची आणि तेथेच येशूचा जन्म झाला. जगाला तारणारा जन्माला आला ही आनंद वार्ता मेंढपाळांनी सर्वांना दिली होती. म्हणून या दिवशी गोठा, मेंढ्या किंवा मेंढपाळांचे देखावे उभारले जातात. त्या अनुषंगाने वसई येथे सर्व ठिकाणी बाळ येशूच्या जन्माचा देखावा असे सुंदर गोठे बनवले जातात. हा गोठा बनवण्यासाठी गावातील लहान मुले, तरुण, वृद्ध असे सर्व वयोगटातील लोक मिळून हा गोठा तयार करतात. विविध संस्थेकडून या गोठ्यांची स्पर्धा आयोजित केली जाते. गरीब जनतेचा आवाज सोशल ग्रुप आणि जॉन डायस व वेरोनिका डायस यांच्या स्मरणार्थ या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ॲडव्होकेट सीमा करवालो, पत्रकार शहनाज शेख व समाजसेवक फिरोज शेख यांनी स्पर्धकांनी गोठ्यांचे परीक्षण केले. 2 जानेवारी रोजी या स्पर्धेचे निकाल जाहीर करून प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ असे पारितोषिक वितरण करण्यात येणार आहे.
त्याने गर्दीचा आवाज घेऊन विचारलं, "काय चाललं आहे?" लोकांनी त्याला सांगितलं, "नाझरेथचा येशू जात आहे." तेव्हा तो ओरडला, "दाविदाच्या पुत्रा, माझ्यावर दया कर." येशू थांबला आणि त्याला विचारलं, "मी तुझ्यासाठी काय करावं अशी तुझी इच्छा आहे?" त्याने उत्तर दिलं, "प्रभू."
जगात राहिली. त्याचं नाव येशू होतं.
ज्या काळी कैसर आगुस्त हा रोमचा सम्राट आणि महान हेरोद यहुदी
गोठ्याचा उद्देश असा की म्हणजे येशूचा जन्म एक फार अशी आनंदाची गोष्ट होती, कारण आपल्या सर्वांच्या पापांसाठी येशू आलेला इकडे.
मरिया आपली बहीण अलीशिबाला भेटायला यहुदियातल्या एका नगरात गेली. ती पण आश्चर्यकारकपणे गर्भवती होती.
तर त्याच्यासाठी ही गोड बातमी सर्वांकडे कशी पसरली जावी, त्यामुळे म्हणजे कारण आमच्या क्लिपमध्ये कॅथलिकच नाही तर खूप नॉन कॅथलिक असा क्राऊड पण आम्हाला आमच्या क्लिपला भेटत असतो. नेहमी असा लाईनच असते आमच्या इकडे. त्यामुळे जीससची story right from before the birth तर त्यांच्या मरणापर्यंत काय त्यांनी चमत्कार केले, काय काय केले, ते सगळे इन्सिडेंट आम्ही इकडे दाखवून आम्ही हा येशूचा शब्द पसरवायचा प्रयत्न करतो.
मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला मोठे गोठे बनवत असताना अडचणी येतात का? आणि जे येत असतील तर त्या तुम्ही कसे सोडवता?
अच्छा, तर मग मेन अशी अडचण म्हणजे अशी असते की जसे प्रत्येक गावामध्ये एक दोन ग्रुप बनलेले असतात, तसा अनफॉर्च्युनेटली आमच्या गावात सुद्धा दोन ग्रुप आहेत. एक ग्रुप फुल सपोर्ट करत आहे, तर एक ग्रुप त्रास पण देत आहे. तर आम्हाला ट्रॅफिकचे इश्यूज असतात, सगळ्यांच्या दारामध्ये गाड्या लागतात, खूप लोकांना त्रास होतो त्याचा, पण कोऑपरेटिव्ह न होता त्रास देणं हे, तर ह्या सर्वांसाठी मग आम्ही पोलीस बंदोबस्त थोडा करत असतो, म्हणजे traffic police to take care of. आणि आम्ही स्वतः सुद्धा लागून म्हणजे रस्त्यावर बसतो. तुम्ही आले, तुम्ही बघितलं, आम्ही रस्त्यावर
जगाच्या तारणहाराने जन्म घेतला. मरियेने आपल्या पुत्राला, जगाच्या तारणहाराला एका गुरांच्या गोठ्यात जन्म दिला.
करायचा. आणि आमचा हेतू असा आहे की जशी आपण सांगायची क्रिसमस बघायला गोव्याला चला, तर आमचा मोटिव्ह हा आहे की आतापासून लोकांनी हे सांगावं की क्रिसमस बघायला वसईला या. आम्हाला वसईचं नाव वरती आणायचं आहे. म्हणून irrespective of all the problems that we are facing, on a very good note आम्ही पॉझिटिव्ह राहून आम्ही आमचा क्रिब बनवलेला आहे आणि बनवत राहू.
शेवटचा प्रश्न.
या गोठ्यातून तुम्ही लोकांपर्यंत काय संदेश
तुम्हीच मला बाप्तिस्मा द्या. येशू म्हणाला, या प्रकारे आपण देवाच्या सर्व इच्छा पूर्ण करत योहानने आणि जॉर्डन नदीत
मेन मोटिव्ह असा आहे, जीससची लाईफ स्टोरी जी आहे, व्हेरी इन्स्पिरेशनल. आणि त्याच्यातून आम्हाला लोकांना एक मेसेज द्यायचा आहे, spread love, spread forgiveness, not hatred. आमच्या बायबलचा main message with the birth and death, जीससचा मेन वर्ड होता, आपल्या शत्रूंना देखील साताच्या 70 वेळा क्षमा करा.
हा माझा प्रिय पुत्र आहे, ज्याच्याविषयी मी संतुष्ट आहे.
And this is what we want to inspire others to do. No matter you get hatred, give back love.
येशू, त्याची आई मरिया.
असं बावखलमध्ये बनवलं आहे, चांगली मेहनत घेतली. तर याच्या मागचा उद्देश काय?
बेसिकली मी मॉर्गन डिकुना, माझी कझिन सिबिटा डिकुना, आम्ही वेरोडी गाव परिवारातर्फे हा गोठा देखावा दरवर्षी करत असतात. आणि आमचा मोटिव्ह आहे की आम्ही या बावखलामध्ये करतात, त्याचं मेन इंटेन्शन हे आहे की आमचं बावखल आणि आमचं सराउंडिंग हे क्लीन राहते आणि या बावखलाचं जे पाणी आहे तो आमच्या गावाला यूज होते. आणि बावखल आता तुम्ही बघितलं ते वसईमध्ये कमीत कमीत बावखल आहेत जे अशा प्रकारे तुम्हाला साफ दिसतील. आणि गेली 16 ते 20 वर्ष झाली आमचं हे बावखल, तुम्ही कधी पण या, पावसाळ्यात या, मे महिन्यात या की डिसेंबरला या, तुम्हाला हे असंच क्लीन भेटणार. आणि बेसिकली डिसेंबर आणि मेमध्ये दोन वेळा हे बावखल क्लीन साफ होते.
आता जेव्हा तुम्ही हा गोठा बनवता तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येत असतील, टेक्निकल असू दे, नॉन टेक्निकल असू दे, तर त्या जे इश्यूज आहेत ते तुम्ही रिझॉल्व कसे करता?
बेसिकली आम्ही आमच्याकडे इलेक्ट्रिशियन्स आहेत, सर्व प्रकारचे आम्ही काम आम्ही स्वतःच करतो. सो काय प्रॉब्लेम झाला की आम्ही ते बेसिकली लाईट चालू करतात आणि मग टेस्ट करतात, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय आहे, मशीनचा प्रॉब्लेम आहे की सप्लायचा प्रॉब्लेम आहे, वायर प्रॉब्लेम आहे. म्हणजे आम्ही लाईट चेक करून त्याचा जो फॉल्ट आहे तो आम्ही सॉर्ट आउट करून बाहेर काढतो.
क्या बेच
चारकोल.
कार्डबोर्ड?
आम्ही कसं म्हणजे like olden types like Statues आम्ही ते पेपरने बनवले आणि काही काही आमचे सिमेंटचे.
What about statue?
सिमेंटचे लाईक क्ले.
ते मुव्हिंग दिसतात ते सगळे आम्ही बनवले. ते तुम्हाला दिसतात ते आम्ही बनवले. सगळं क्लेचे आणि
Types like markets and like मॉडर्न काहीच नाही, आम्ही ओल्डन टाईप्स जसं आहे तसं दाखवतो.
आम्ही काहीच आमची मेन थीम होती आम्हाला गावात म्हणजे देवात दिलेली आपली 25 इयर त्याची
Eco friendly.
हा जेव्हा गोठा बनवला तेव्हा तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम झाले असतील, Technical असू द्या की नॉन टेक्निकल, तर ते तुम्ही कसे काय रिझॉल्व्ह केले?
Yes.
आणि खूप प्रॉब्लेम झाले, म्हणजे पाणी लीक होतो, आमचे जे माउंटन होते ते स्टेबल नव्हते, त्यामध्ये परत हे करायला लागलं, लाईटिंग वगैरे त्यासाठी आम्ही मतलब काम राहायचं आणि खूप आम्ही म्हणजे खूपदा ट्राय केला आणि आम्ही गिव्हअप नाही केला.
लाईक गेल्या वर्षी आमचं लाईक इकडे गोठा होता, युजली आमचं तिकडेच असतं, पण तिकडे जेव्हा ग्रीम आमचं फुटलेलं तर आम्ही एक दिवसात म्हणजे तो he was drunk, so त्यांनी आले सगळं फोडलेलं. सो आम्ही एका दिवसात ते आम्ही परत तिकडे डेकोरेशन जसं होतं तसं ते परत शिफ्ट केलं आणि तसं तर तसं उभं
आम्ही युनिटीने आणि will power.
आम्ही असं नाही का मोठेच असतात असं, आम्ही मोठेच करू शकतात. आम्ही बारक्यापणापासून म्हणजे जे बारके छोटे छोटे मुलं आहेत ना त्यांना पण क्रिएटिव्ह म्हणजे तुम्ही पण शिका आमच्या ह्याच्यामधून, तर तुम्ही पण आमचे कल्चर पुढे घेऊन जातील, म्हणजे कधीच गोठा बंद होणार नाही.
गोठ्यामध्ये बाळ येशूचा जन्म दाखवला.
येस.
ओके, त्या जन्माच्या व्यतिरिक्त तुम्ही समाजाला काही असा उपदेश देऊ इच्छितात का त्या गोठ्याद्वारे?
आपण ते पण आता आपलं मेन आहे टॉपिक आहे पिलग्रिम्स ऑफ होप. हे येशू ख्रिस्ताच्या जन्माने आपल्याला ही समजते आशा. येशू ख्रिस्ताच्या जन्माने आपल्या दुनियाला आशा मिळाली, म्हणजे त्याने आपल्या सिनसाठी त्याने स्वतःला समर्पण केलं. तसेच आपल्याला येशू ख्रिस्ताच्या जन्माने आशा मिळते आणि पुढचा वर्ष आपण चालू करण्यासाठी पण आशा मिळते.
अपार्ट फ्रॉम आपण लाईक आपण साईडचं बोलणार असतं ते लाईक ओल्डन टाईप्स आम्ही खूप हे केले की पहिल्यांचे कसे मार्केट्स होते आणि आम्ही मेसेज काय म्हणजे लाईक की ओल्डन टाईप्समध्ये असं असं चालायचं, लाईक म्हणजे असं होतं ओल्डन टाईप्समध्ये, like olden How they were working, right.
How they were working.
आम्ही काय मॉडर्न असं आम्ही सगळं जे टायमात होतं.
मॉडर्न असं नाही. येस.
Great, good job.